आज आपण जे मटन चंपारण बनवणार आहोत ना, त्यासाठी अजिबातही वाटण घाटन करण्याची गरज नाही किंवा कोणताही जास्त तामझाम करण्याची गरज नाही. अगदी सोपी डिश आहे. मटन स्वच्छ धुवून घ्यायचं, तीन मध्यम आकाराचे कांदे उभे कट करून घ्यायचे, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, हिरवी मिरची, यामध्ये मी दीड टेबलस्पून एवढं दही ॲड केलं होतं, कसुरी मेथी, सर्व पावडर्ड मसाले ज्यामध्ये होममेड गरम मसालाही आहे, हे सगळं ॲड करून मटण मॅरिनेट करून ठेवायचं. कुकरला तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर सर्व खडे मसाले फ्राय झाले की यामध्ये मॅरिनेट केलेलं मटण आणि तीन चार अख्खे लसूण ह्यामध्ये ॲड करायचे. मीठ ॲडजस्ट करायचं. अगदी थोड्याशा पाण्यामध्ये हे मटण शिजवायचं. मस्त मऊ शिजतं आणि रेडी आहे आपली ही भन्नाट अशी आणि अगदी कमी वेळेत बनणारी मटणची सगळ्यात सोपी अशी डिश, ती म्हणजे मटण चंपारण. चला तर मग बनवून बघा. Thank you so much.